नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून अभिनंदन. तर आजचा आपला विषय आहे तो म्हणजे श्रावण महिन्यात ह्या कोणत्या गोष्टी आहे की त्या कुणाला दिल्या नाही पाहिजे आणि का देऊ नये हे मी हेही मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, प्रत्येकजणच आपल्या आयुष्यात कष्ट करून मेहनतीने पैसा कमवत असतो. तर हा जो कमवलेला पैसा किंवा जे आपल्या घरात शांतता वगैरे सर्व चांगल्या पद्धतीने राहावं यासाठी काही गोष्टी केल्या नाही पाहिजे, तर त्या कोणत्या आहे आणि खास करून श्रावण महिन्यात, कारण श्रावण महिना हा आध्यात्मिक आणि धार्मिक महिना आहे. तर कोणत्या गोष्टी नाही केल्या पाहिजे हे मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, श्रावणात आपण महादेवाची पूजा करतो, तर आपल्याला अशी सवय असते की एखादी वस्तू घरात संपली की शेजारी जाऊन घेऊन यायची. पण या महिन्यात आपण कधीही कोणाकडून ज्या महादेवाच्या पूजाच्या ज्या वस्तू आहे, बेलपान किंवा आपण महादेवाला अर्पण करण्यासाठी जे दूध संपलं असेल तर शेजारी जातो घ्यायला, तर हे करायचं नाही. या वस्तू कुणाकडून आणायच्याही नाही आणि कुणी कितीही मागितलं तर या वस्तू कुणाला द्यायच्याही नाही. बघा, श्रावण महिन्यात ज्या देवीला प्रिय वस्तू असतात त्या म्हणजे दूध, दही, तूप, लवंग, आपली घरात जी वेलायची असते ती, तर या गोष्टी संध्याकाळी तर श्रावणात कुणाला दिल्या नाही पाहिजे. तसेच आपण उसण्यावर पैसे देतो बघा, एखाद्याला सवय असती कायमच पैसे मागण्याची, ते अशा लोकांना किंवा कुणाला श्रावणात आपण पैसे नाही दिले पाहिजे. एखाद्याला इमर्जन्सी मेडिकल आहे तर ठीक आहे, पण काही लोकांना सवय असते बघा दरवेळी पैसे मागण्याची, तर आपण हे पैसाही श्रावणात कुणाला उधार नाही दिला पाहिजे. तसंच काळं वस्त्र, आपण आपण म्हणतो बघा वस्त्रदान करणं चांगलं असतं, ते चांगलं असतं, पण श्रावणात हे काळं वस्त्र कुणाला देऊ नये. तसेच ते दिल्याने आपल्या जीवनात काही वाईट अघटित गोष्टी घडू शकतात. तसंच व्हाईट किंवा पांढऱ्या कलरचं वस्त्रही कुणाला द्यायचं नाही, त्यामुळे आपल्या वैवाहिक जीवनात अडचणी येऊ शकतात. बघा, आपण दानधर्म वगैरे तर केलाच पाहिजे, पण अशा ह्या गोष्टींचाही स्वीकार केला पाहिजे. या गोष्टी केल्या नाही पाहिजे, त्यामुळे आपल्या घरात दारिद्र्य आणि अशांतता येणार नाही. तसेच श्रावणात कोणत्या गोष्टी खाल्ल्या नाही पाहिजे, मांसाहार तर केलाच नाही पाहिजे, कारण मांसाहार का करू नये आणि त्याचे धार्मिकदृष्ट्या आणि वैज्ञानिकदृष्ट्या त्याचे काय परिणाम आहे याचा मी सेपरेट व्हिडिओ बनवला आहे.
त्याची लिंक मी देणार आहे व्हिडिओच्या खाली, तो व्हिडिओ एकदा नक्की जाऊन बघा. आणि हा व्हिडिओही तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून आभार. आणि असेच चॅनलला भरभरून प्रतिसाद देत राहा आणि तुमचे मत हे कमेंट करून नक्की कळवत जा. श्री स्वामी समर्थ.